नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा ताजी अपडेट. तर मुंबई बाजार समितीमध्ये सकाळची ताजी अपडेट आहे कांदा बाजार भावाची. तर आज कांदा बाजार भाव मुंबई बाजार समितीमध्ये वाशी मार्केटमध्ये कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा हा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई वाशी मार्केट. तर आवक आलेली आहे सतरा हजार पाचशे एकतीस क्विंटलची वाशी मार्केटमध्ये. तर आवक चांगल्या प्रमाणात असून वाशी मार्केटमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला. म्हणजेच मित्रांनो, सरासरी भाव वाशी मार्केटमध्ये चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला असून जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये जवळपास सतराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते मुंबईचे आजचे कांदा बाजार भाव.